नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण अ, सध्या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये POCRA two point zero ही योजना आहे, ती योजना चालू झालेली आहे. तर मित्रांनो, या योजनेमधून आपण काय केलंय, अ, आमच्या गावातले शेतकरी आहेत ते रामदास बापू घोळे आणि अ, ढवळे सर, तर यांचा आपण तुती संगोपन म तुतीमध्ये अर्ज केलेला आहे. त्यामध्ये तीन टाईप आहेत वेगवेगळे. त्यामध्ये बघा, मी सिंपल माहिती सांगतो तुम्हाला. तुतीची लागवड करण्यासाठी, तुतीचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय काय अर्ज करावे लागतील. तर सगळ्यात सुरुवातीला मित्रांनो, तुती लागवडमध्ये तुम्हाला कीटक संगोपन व निर्जंतुकीकरण साहित्य यामध्ये तुम्हाला अनुदान आहे मित्रांनो त्रेचाळीस हजार सहाशे पन्नास रुपये. हे कोणासाठी आहे मित्रांनो? एस सी कास्टसाठी. तुमच्या भागातलं एस सी कास्टसाठी तुम्हाला या अनुदान आहे मित्रांनो किती? त्रेचाळीस हजार सहाशे पन्नास रुपये, बरोबर. या व्यतिरिक्त हेच जर आपण हेच जर आपण करतोय ओपनसाठी, ओबीसी साठी, तर त्यांच्यासाठी मित्रांनो अनुदान आहे छत्तीस हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. आता हे अनुदान मी तुम्हाला जे सांगतोय, आपण जे अर्ज करतो, अर्ज केल्यानंतर त्या अनुदान किती येणार आहे, अंदाजे रक्कम, अंदाजित अनुदानाची रक्कम ही तुम्हाला रक्कम सांगतो. यामध्ये कमी जास्त होऊ शकतं, जे पूर्वसंमती येते, पूर्वसंमतीच्या हिशोबाने कमी किंवा जास्त आपण हे करू शकतो. यानंतर मित्रांनो हे झालं कीटक संगोपन साहित्य. यानंतर आहे मित्रांनो कीटक संगोपन गृह बांधकाम म्हणजे शेड. आपलं शेड असतं मित्रांनो तेराशे वीस स्क्वेअर फूटचं, ज्यामध्ये साईज जी आहे तेराशे वीस स्क्वेअर फूट पाहिजे. त्यामध्ये तुम्ही लांबी रुंदी तुमच्या हिशोबाने ठरवू शकता. एस सी कास्टसाठी मित्रांनो यासाठी अनुदान आहे दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये. आणि हेच जर आपण ओपन आणि ओबीसी साठी जर करतोय तर मित्रांनो हे अनुदान आहे दोन लाख त्रेचाळीस हजार सातशे पन्नास रुपये. हे पण अनुदान हे अंदाजित रक्कम असणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला तेराशे वीस स्क्वेअर फूटचा जे शेड आहे त्या शेडसाठी हे अनुदान असणार आहे. यानंतर मित्रांनो लास्टचा ऑप्शन आहे तुती लागवड. तर तुती लागवडसाठी आपल्याला एस सी साठी अनुदान भेटतं मित्रांनो चोपन्न हजार रुपये आणि हेच ओबीसी आणि ओपन साठी मित्रांनो हे भेटतं पंचेचाळीस हजार रुपये. आता हे बघा, तीन टाईप मी सांगितले, तुती लागवड आहे, कीटक संगोपन साहित्य आहे आणि त्या व्यतिरिक्त कीटक संगोप संगोपन गृह बांधकाम आहे म्हणजे शेड आहे. या तीन गोष्टी तुम्हाला यासाठी अनुदान भेटतं. आता बेसिक मी ऑनलाईन करून दिलं, यामध्ये आपण सर ऑलरेडी व्यवसाय करताय, दोन्ही सर ऑलरेडी व्यवसाय करताय यामध्ये, तर सरांकडून आपण एक दोन तीन गोष्टीची माहिती घेणार आहोत. तुती लागवडसाठी आपल्याला बेसिक एक एकरसाठी लागवड करायची तर आपल्याला हे जे पैसे आहेत पंचेचाळीस हजार रुपये आणि चोपन्न हजार रुपये हे पुरतात का आणि याच्यामध्ये तुमचं होईल का, हे हे सरांकडून आपण विचारून घेतो. तर सर, जे आपल्याला तुती लागवड करायची, समजा एक एकरसाठी आपल्याला चाळीस गुंठ्यासाठी तुती लागवड करायची, यासाठी बेसिक खर्च जो आपल्याला दिला जातोय पंचेचाळीस हजार रुपये, तर यामध्ये पूर्ण पंचेचाळीस हजारामध्ये एक एकरची तुती लागवड होऊ शकते का, हे सरांना सांगू शकता तुम्ही.
हं. आता त्याच्यामध्ये असं आहे, काडी लावली पाहिजे किंवा रोप पाहिजे किंवा असं, म्हणजे त्याच्यात डिपेंड आहे.
डिपेंड करतो समजा. हा, समजा एक उदाहरण पकडू आपण की काडी काडी लावलं, कारण काडीचं थोडं सोपं जातं, पण त्यासाठी पण तुम्हाला काय करावं लागेल की काडी पण तुम्हाला अवेलेबल करून घ्यावी लागेल, त्याचा सुद्धा वेगळा खर्च लागू शकतो.
ज्याच्या ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. रोप रोप विकत घेऊ शकता आपण.
दुसरा रोप, आता रोपाची काय क्वांटिटी किती रुपये वगैरे असतं समजा सध्याच्या भागात त्या हिशोबाने, तरी मिनिमम कमीत कमी आणि जास्तीत जास्त
तसं काय नाही, जसं सीजन असेल तसं. एक चार दहा चार रुपये, पाच रुपये असे एक रोप.
एक रोप, एक रोप चार किंवा पाच रुपये. त्यानंतर अंतर सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो, अंतर अंतर किती लागू शकतं सर आपल्याला?
पाच बाय दोन अडीच लावलं तरी चालतं.
दोन वर. तर मित्रांनो आपण रोपाची लागवड किंवा जे लावतोय तुती लागवड त्याची पाच बाय दोन ना, पाच बाय दोन आपण अशी लागवड करू शकतो.
दोन अडीच.
आणि जर अशा पद्धतीने लावलं आपण पाच बाय दोन तर एका एकरामध्ये किती झाडं बसू शकतात त्याच्यामध्ये, म्हणजे रोपं किती बसू शकतात अंदाजे
एका एकरामध्ये आता ते ला लांबीवर मोजमाप असेल.
लांबीवर समजा नाही तरी पण एक ॲव्हरेज तुमचं जे आहे सध्याचं चालू आहे तुमचं तर ते ते पण आहे आपल्याकडे, तर त्या हिशोबाने किती लागलं असेल समजा?
चार दोनशे म्हणजे एक मिनिट, दोनशे आणि तीस.
हा
हां, एक लाईन एक लाईन दोनशे म्हणजे तीस, तर सहा हजार.
तीस लाईन साठ. तर मित्रांनो बघा दीड एकर.
अं, नाही, दीड एकरात सहा हजार लागतात.
तर मित्रांनो बघा सरांनी ऑलरेडी त्यांचा व्यवसाय चालू आहे म्हणून आपण त्यांना व्हिडिओमध्ये घेतलेला आहे, कारण की अर्ज कसा करायचा ते वगैरे मी तर सांगणारच होतो, पण एका दीड एकरामध्ये त्यांना सहा हजार रुपये लागलेले आहेत. सहा हजार रुपयाला जो खर्च येईल तो तुम्ही पकडू शकता. त्या व्यतिरिक्त शेड आहे, शेड तुमच्या पद्धतीने करू शकता. आणि दोघांचं पण शेड जे असणार आहे ते मातोरी, मुक्काम पोस्ट मातोरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. इथून पुढे कोणाला जर पाहिजे असेल तर शेडची शेडबद्दल माहिती, तुती लागवडबद्दल माहिती किंवा तुती व्यवसाय करावा किंवा नाही करावा आणि करायचा असेल तर कशा पद्धतीने करावा लागेल यासाठी तुम्ही मातोरीमध्ये व्हिजिट करू शकता. तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत भेटेल. ज्या गावाचं पोखरामध्ये नाव आलेलं आहे त्या पूर्ण गावातल्या व्यक्तींनी व्हिजिट करू शकता. Sonai Enterprises तुम्हाला पूर्णपणे मदत भेटेल. यामध्ये व्हॉट्सअप जो नंबर दिलेला नंबर पण देणार आहे मी, नंबरला कॉल करून तुम्ही येऊ शकता. आणि तुम्हाला तिथे व्यवसाय करण्यासाठी जर पाणी असेल, पाणी तर लागणार आहे आपल्याला, पाण्याची कम पाणी पाहिजे कंपल्सरी मित्रांनो, आणि तुमची काम करण्याची इच्छा पाहिजे, कारण की सरांना दिवसातून कमीत कमी आपल्याला खाद्य किती वेळा टाकावं लागतं, दोन वेळा खाद्य टाकावं लागतं आणि त्याची प्रॉपर काळजी घ्यावी लागते मित्रांनो.
दोन वेळा.
त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर जोपर्यंत तुम्ही उगा अनुदान भेटतंय म्हणून तुम्ही व्यवसाय करू नका, त्याच्या आधी पूर्णपणे माहिती घ्या. तुम्हाला जर सेड वगैरे ऑलरेडी असे पाहिजे असेल पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता. त्याच्यामुळे Sonai Enterprises संपर्क करा किंवा मातोरीमध्ये डायरेक्टली तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद सर्वांना.